ए लवकर लवकर उरक ना जरा. बघ
फांदी तोड ना ती तू.
फांदी काय फांदीला ते घेऊन बसलाय. हा तुटली, तोड नीट, तोड जरा नीट पटकून.
अरे अय अय,
कोण आहे?
हा काय चाललंय?
कशाच?
कशाचा?
सरपंच न्यायला आलो इथं.
कोणी तोडलंय चंदन? कोण तोडलाय ह्यो खालून?
आम्ही कशाला
चंदन आहे काय येऊ? अहो सरपंच न्यायला आलतो आम्ही.
येड्यात काढतो का काय? कोणाला विचारून तोडताय? होय रे,
काय वड्यातलं हे?
वड्यातलंय का?
हा
वाड्यातलं की वाड्यातले आहो ही.
दिवसा ढवळ्या तुम्ही राव चंदन तोडताय, तुम्हाला काय लाज वाटते का नाही उलची? हा उद्या उद्या जर ही जर कोणी सांगितलं असं तोडून नेलं परस्पर तर आम्हाला काय होईल तुम्हाला कळतं का?
आता
हा
आता मग काय होईन, पण आता काय आम्ही पण
तुम्ही करता काय रे याचं? ही चंदन एवढं तोडून करता काय?
ही विकत होतो आम्ही. पुढं काय करतात माहित नाही आम्हाला, पण
आम्ही देतात एक जणाला, ते आपलं हे करतंय काय
काय सरकारी ह्याच्यातून असं काय नदीला जी असन जंगलात सगळं तोडून न्यायचं काम करता काय? लागलं काय?
हा बघा आम्हाला काय माहित नाही बघा, काय लागलंय काय?
हा लागलं काय तुला आता?
नाही ती थोडस घेवतच असलं ही करताना
मग तुम्हाला कळतं कसं ह्याच्यात काय आहे?
लागतच राहतंय म्हणायचं. आ
ते आहे ना
खुशाल ठोके टाकले ती बघू ठीक आहे. हा
नाही हो, ते बघत होता, चेक करून बघत
चेक.
खालून चंदन तोडला त्या राहायला यायचा कसा?
होता हाय का काय.
बरं, तुम्हाला कळतं कसं त्यात किती?
हा ते आमच्याकडे स्क्रू आहे बघा एक.
अहो ती तसला स्क्रू नसतो का तो ठिबकला बिळ पाडायचा, त्याने ती होल पाडायचं आणि आत बघायचं गाभा आहे का नाही ती.
हा.
पण ही काय कवळं झाड आहे, त्यात काय नाही.
काय नाही तर मग तुम्ही काय झक मारता काय इथे?
अहो ती बघत होतो आम्ही, अजून बाकी कुठं काय तोडलं फिडलं काहीच नाही.
तोडून तर पार पालथं केलंय त्याला.
हा आता शिकता आलात आम्ही इथं, काय केलं नाही काय नाही.
तुझ्या अवतारांचा आवाज कळलं मला तू काय आहे आणि काय नाही. भामट्यावानी तुम्हाला रात्र तर कोणा कोणाच तोडीत असताना तुम्हाला काय बघतो तिकडे? इकडे बघ इकडे, तुझ्या बरोबर बोलतोय मी.
झाड
हा उगं बोलावं किती काय समजत आहे का तुम्हाला?
असं काही नाही, आम्ही आलतो फक्त आम्हाला काय पोटा पाण्यासाठी करताय फक्त.
तुम्हाला अशी पोलिसांची भीती कशाचं काय आहे का नाही रे?
घरात उपाशी राहण्यापेक्षा काम केलेलं बरं आहे की मग.
आणि जेलमध्ये नेले मग खायला भेट नाही तर कशाला तुम्हाला काय?
तिकडे न्यायला पण भेटणच की. पण आता काय आहे की आम्ही काय हो का गुन्हा मर्डर फिर्डर गुन्हा फिना काय नाहीत करीत आम्ही, काय गुन्हेगार नाहीत. पण आम्ही उगा पोटा पाण्यासाठी
पण याचं करतात काय? ही पुढे विकणारे करतात काय?
ते तसलं चेहऱ्याला लावायचं पावडर वगैरे ते तयार करतात क्रीम,
पुढं त्याचं काय तसलं क्रीमा वगैरे बनवतात.
तुम्हाला किती पैसे भेटते त्याचे?
आम्हाला काय 5-1 हजार रुपये भेटतात एका झाडाचं.
5,000साठी वर किती भेटते तुम्हाला माहिती पाहिजे ना.
आम्हाला नाही माहिती काय तसलं ते.
हा चला निघा इथून, परत आल्या वाटण निघा. तोडायचं पिडायचं परत इकडून तोडले तर काय पद्धत पिद्धत आहे का ना तुम्हाला?
चल नाही वड्यातलं होतं म्हणून तोडलंय, बाकी
काय ते
म्हणून तोडलं.
काय नाही.
वड्यातले
चल
चल
70 रुपयाचा गोगल घेऊन येतो तिकडे वड्यातले सांगतो.
नाही हो, वड्यातलं होतं ते आम्हाला काय माहिती आता.
तू काय वय इकडे बघ.
हा अहो
हा काय पद्धत आहे का नाही? तुम्ही परत आता इथून कुठं लगेच दुसरीकडे टाका टाकायचा का?
नाही आता घरी जातात डायरेक्ट. आता डाका कशाला टाकायचं?
आता काय झालंच नाही काम म्हणलं, आता चाललं घरी.
नाही नाही, माझ्या परस्पर परत येतात नाही.
हा
काय तोडून तर पालथं केलं काय?
अहो आम्ही नाही तोडलं ते,
तोडून बघितलं मग आता त्या हा?
अहो त्या ऐका की आता आम्ही जर तोडलं असतं तर घेऊन गेलो असतो तर. आम्ही काय तसं झाड तोडीत नाही. आमच्या आधीच कोणतरी त्यातला गाभा बघितला आहे का नाही ती.
काय
आम्ही वरी बघित होतात काय हाय का नाही ते फक्त.
वरी बघत का? कोणाला विचारलं तुम्ही वरी बघायला? निघे.
चला.
चल येवा.
परत तिकडे फिरकला नाही पाहिजे. वस्तीत वस्तीत पैसे तुमचे फोटो व्हिडिओ देईन तिकडे सोडून मग.
नाही नाही, इकडनं चल.
हा
नाही आता कस आ काय नाही, एवढंच आहे, दुसरं काय
काय काय हातार आहेत तुमच्याकडे? होय, काय काय हातार आहेत?
ही का पाहिजे ती बघायचं आहे का नाही त्यात गावात.
नाही. हा नाही नाही, आम्ही कशाला येताना आता इकडं.
परत तिकडे दिसलं नाही पाहिजे आलेलं. समोर गेले काय ना आता
हम्म? काय नाही हो, असं काही करू नका, व्हिडिओ व्हिडिओ काढू नका.
ऐका की
करू नका.
आ
नाही
आम्ही गरीब गरीब माणसं पोट पाण्यासाठी करतोय तर नका कुठे व्हिडिओ पिडो पाठवू.
गरीब पोटा पाण्यासाठी करताय आम्ही उगं.
परत हे तुमच्या इकडचा भाग आहे ना, आम्ही परत इकडे येत पण नाही आहो, खरंच येत नाही.
पण इकडे नाही आता दुसरीकडे जाताना.
नाही जात आम्ही आता, आम्ही चाललो घरी आता.
नाही असले धंदे सोडून देतात आता.
हा धंदे सोडित आहे. मला माहित कळत नाही का तुमची काय.
अहो गुत्तो ना आम्ही लय, नका व्हिडिओ कुठं टाकू येऊ. आम्ही जातो आता घरी जातो ना आम्ही, काम दुसरं काहीतरी करतो उगं.
नका उगं काय करू, गरीबाच्या पोटावर पाय देऊ.
लेकरा बाळांचं बाप येत आहो आम्ही.
नाही तुमचे 400-500 रुपये दिवसा.
हा
किती तोडीत असं दिवसाला?
अहो कधीतरी महिना 15 साल एखादा चुटका मारतो तर.
दिवसाला काय एक दोन होते.
सुटका आता का? चला निघा. नोकरी पाणी करा, यावं करा, तुम्हाला द्यावं सगळ्यांनी.
नका राव व्हिडिओ व्हिडिओ. हा
आम्ही
नाही हो, असं काही नाही.
दिवसाला तुम्ही विहिरीच्या करायची धंदा तोडीत आहे.
काही विहिरीत
काय काय व्हिडिओ तुम्ही निघून गेले परत दिसलं टाकेल मी, असं नाही
पाया पडतो राव, नका राव, आहे का आमचं नका वाटोळ करू.
ऐका की परत येत नाही. पण तुम्हाला एक मिनिट थांब की तू, तुम्हाला पण तसं त्या झाडाचा काय फायदा नाही तुम्हाला.
कोणाला.
बघा नाही ना, निम्म तुम्हाला देतो आणि निम्म आम्ही घेतो झाडाचं.
हो का, आम्ही तुमच्या इकेतच नाही, पण तुम्हाला सांगा काय आता आम्हाला काय माहिती काय पाडू तर बोंब पाडलेली काय पालथं केलंय ते, त्यात किती निघलाय गावा तुम्हीच सांगा.
अहो नाही निघला बघा काय हाय काय ही
त्यात काहीच नाही, कवळं झाड आहे का बघा आमचं.
काय बघतोय तुम्हाला
फक्त आमच्याकडे.
हा
निमा तुम्ही घेता म्हणजे तुम्हाला किती येते तुम्हाला माहित असणार तुम्ही कशी तर काय.
अहो ती नाही, त्याच्या पलीकडे एक झाड आहे, ती जरा मोठं आहे, त्यामुळे म्हणलं त्यात काय असेल मग ती.
मग आता त्याच्या पलीकडला तोडून नेता मी नसताना.
नाही नाही ते आता आम्ही इकडे येतच नाही.
येऊच नका, निघा.
तुम्ही कॅमेरा लावा, पण बघा काय होत असलं निमार तुम्हाला देतो, निमार आम्ही घेतो आणि जातो.
हा
कशाला अजून त्यांना कॅमेरा लावून वाट लावायला काय
काहीच नका, निमा नको काय नाही. चला आले वाटत नाही का तुम्ही? चला
चला जाऊन दे,
करा राव तेवढा व्हिडिओ डिलीट.
तसले तसले आम्ही बी नाही, निघा चला.
हा
व्हिडिओ करा राव डिलीट तुम्ही. जातो आम्ही परत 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 तुमच्या रानात नाही, तुमच्या गावात सुद्धा येत नाही, फक्त एवढा व्हिडिओ
व्हिडिओ करीन ना परत. ऐका,
कधीच इकडे
डिलीट करा.
परस्पर माझ्या परस्पर जर तुम्ही ती दुसरं बी तुटलेलं दिसलं तर मी 100% व्हिडिओ कुठेतरी टाकेन.
फिरकत सुद्धा नाहीत. हा नाही राव, असं कधी होणार पाहुणं.
आम्ही येतच नाही तर.
तुमच्या गाडीचा नंबर पिंबर.
नाही राव, नंबर बिंबर तसलं काय घेऊ नका उगा.
ऐका की आमच्यासारखे असे लय चोर आहेत बरं का, खरंच लय तर लय तर असं आम्हीच नाही तर लय मोठी टोळी आहे, त्यात कोणी येऊन तोडून गेलं पण आम्ही खरंच येत नाही तिकडे.
निघा मग.
चल वा.
त्यांना तुळी का दुसरं अजून काय तुळी का?
हाय राव, एवढंच काम करतात फक्त, आम्ही पोटा पाण्यासाठी काम करायला लागलात, दुसरं काय नाही. असं करा राव तेवढा व्हिडिओ डिलीट.